तर आपण या ठिकाणी पाचगणीवरनं महाबळेश्वरला जाताना आपल्याला हे झाड जे दिसलं आहे ते आंबोळक्याचं झाड आहे. तर ह्या आंबोळक्याचं झाड म्हणजे काय, तर आंबोळ्या, काय आंबोळक्या, सॉरी आंबोळक्या आंबोळक्या हे एक रानमेवातलाच एक प्रकार आहे जो की सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये आणि कोकणामध्ये आपल्याला खास करून आढळतो. तर ते आपण आज आंबोळक्यांचा आस्वाद आपण घेत आहोत. म्हणजे कसं आहे, आप आमच्याकडे अजिबात वेळ नाही, तरी पण थोडा एक पाच दहा मिनटं हे आम ह्या हे कुणाच्या नशिबात नसतं, जे शहरात राहतात त्यांना विकत घेऊन खायला लागतं.
पंधरा ते दिवस पंधरा ते वीस दिवसाचा पिरियड,
आपल्याला पंधरा दिव पंधरा ते वीस दिवसाचा हा बहर असतो आंबोळक्यांचा, म्हणजे रानमेव्यांचा. ह्याच्यानंतर हा झाला की करवंद बहार बहाराला येतील. तर हे बघा, तुम्ही बघू शकता, हे आहेत सह्याद्रीच्या आंबोळक्या. ह्या अतिशय आंबट गोड अशा लागतात खायला आणि लय सुंदर लागतात. तर आज आपण आंबोळक्या काढण्यासाठी येथे थांबलेलो आहोत. चालता चालता म्हणजे काय आपला out of the box plan होता, म्हणजे आम्ही आमच्या वैयक्तिक कामानिमित्त आलो होतो आणि आता ते झाड आपल्याला आंबोळक्यांचं दिसलं. हे पहा, तुम्ही बघू शकता आपण किती आंबोळक्या गोळा केलेल्या आहेत. ह्या मी केलेल्या आहेत, ह्या सागर भाऊंनी केलेल्या आहेत आंबोळक्या. आणि हे आंबोळक्याचं झाड आहे, बघू शकता तुम्ही किती आंबोळक्या आहेत. म्हणजे इथं नाही म्हटलं तरी
हजारो.
हजारो लाखोंच्या संख्येने आंबोळक्या आहेत. हे पहा, सह्याद्रीचा खजिना काय मस्त ते हे बघा, सह्याद्रीचा खजिना हे कुणाच्या नशिबात नाही आहे.
सह्याद्रीचा खजिना. आणि येऊ पण नाही आमच्याशिवाय.
हां <laughs> बघू शकता. तर असा हा आपला आज एक शॉर्ट ब्लॉग झालेला आहे आंबोळक्या काढण्याचा, रानमेवा काढण्याचा. तर नक्कीच जर तुम्हाला अशी संधी मिळाली, जर सह्याद्रीमधनं तुम्ही कोकणात जात असाल, पश्चिम महाराष्ट्रातनं सह्याद्री क्रॉस करून, तर तुम्हाला जागोजागी मुळशी तालुका म्हणा, जावळी तालुका म्हणा, महाबळेश्वर तालुका म्हणा किंवा पाटण तालुका म्हणा, तुम्हाला असं सह्याद्रीच्या डोंगरांमध्ये तुम्हाला अशा अशी रानमेव्याची झाडं दिसतील तर पाच मिनटं नक्की काढा, पाच मिनटं वेळ नक्की काढा आणि ह्या मेव्याचा तुम्ही लाभ घ्या, स्वाद घ्या. कारण हे आपल्याला धकाधकीच्या जीवनात आम्ही जरी गावात राहिला असलो, शहरात राहिला असलो तरी एवढा वेळ मिळत नसतो की खास याच्यासाठी आपण डोंगरात जाणं. म्हणजे जे आपल्या वैयक्तिक कामातनं जर तुम्हाला वेळ मिळत असाल, तुम्ही जात असाल तर नक्की थांबा, पाच मिनटं स्वतःचे काढा. कारण आयुष्य एकदाच मिळालेलं आहे, तर ते एकदाच आयुष्यात जास्तीत जास्त गोष्टी ज्या शक्य आहेत त्या केल्या पाहिजे.